Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगाव येथून कामावरून घरी परत जाताना दहिगावने तालुका शेवगाव येथील युवकास दहा ते पंधरा जणांनी रस्त्यावर अडवून हॉकी स्टिक, लोखंडी रॉड व पाईपने मारहाण केली. ही घटना शेवगाव तालुक्यातील हिंगणगाव फाटा येथे बुधवारी दिनांक बावीस मे सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घडली. याबाबत महेश भगवान जाधव यांच्या फिर्यादीवरून पंधरा अनोळखींवर गुन्हा दाखल करण्यात आला. जाधव हा कामकाज संपवून पाचच्या सुमारास दुचाकीवरून दहीगावनेकडे निघाला होता. जोहरापूर ते देवटाकळी रस्त्यावर हिंगणगाव फाटा येथे मागून आलेल्या तीन चारचाकी वाहनांपैकी एक वाहन दुचाकीस आडवे लावून त्याला थांबविले. वेगवेगळ्या कारमधून पंधरा इसम खाली उतरले. काहीही न बोलता त्यांना मारहाण केली. यानंतर ते सर्वजण नेवासेकडे निघून गेले. जखमी अवस्थेत नागरिक व नातेवाईकांनी त्याला शेवगावच्या खासगी रुग्णालयात दाखल केले. माजी आमदार निलेश लंके व माजी आमदार चंद्रशेखर घुले यांनी गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी हॉस्पिटलमध्ये जाऊन जाधवच्या प्रकृतीची चौकशी केली.
आपल्या कार्यकर्त्यावर हल्ला झाला, काय वाटतं?
महेश धनगर नावाचा आमचा एक सहकारी मित्र आहे, त्यांच्यावर काल एक प्राणघातक हल्ला झालेला आहे. म्हणजे अं, ज्या माणसाचं कोणाशी कधी वैर नाही, कुठल्या गोष्टीचा कधी अं, संबंध येत नाही, अशा जर सहकार्य त्या ठिकाणी इतका अं, हल्ला जर होत असेल, म्हणजे त्याची बॉडी एकदम स्ट्रॉंग असल्यामुळे ठीक आहे. एखादा जर दुबळा माणूस असला तर निश्चित त्याला अ, जीव गमवावा लागला असता. मी आता पोलीस प्रशासनाशी बोललो, एम एल सी करून सुद्धा पोलीस प्रशासनाचे कोणी कर्मचारी, अ, पोलीसचे लोक त्या ठिकाणी त्यांचा जबाब नोंदवायला आलेले नाही. आता डी वाय एस पी आणि पी आय साहेबांशी बोललो, ते थोड्याच वेळात या ठिकाणी येऊन अ, त्याचा जबाब घेणार आहे. आणि आमचं आपल्या अ, द्वारे पोलीस प्रशासनाला हेच अ, सांगणं आहे की जे कोणी आरोपी असतील अ, त्यांचा शोध घेतला पाहिजे आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली पाहिजे.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.